लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात विविध मागण्यांसाठी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, शेतकरी, कामगार आणि व्यापारी संघटनांकडून विविध स्वरूपांची आंदोलने, धार्मिक उत्सवांचं आयोजन करण्यात येत आहे. तसेच शहरात राष्ट्रीय युवा महोत्सव होत असून त्यासाठी नाशिक शहरात पंतप्रधानांसह अनेक बडे नेते उपस्थित असतील. याच पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात बुधवारी दहा जानेवारीपासून चोवीस जानेवारीपर्यंत पंधरा दिवसांसाठी मनाई आदेश लागू केलेला आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था विषयक घडामोडींच्या तसेच देशात इतरत्र घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर त्याच्या प्रतिक्रिया नाशिक शहरात उमटू नयेत. तसेच सध्या महाराष्ट्रात विविध पक्षांमध्ये पडलेली फूट आणि त्यामुळे विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून निषेध आणि आंदोलन केली जात असल्यानं मनाई हुकूम लागू करण्यात आल्याचं आयुक्त कर्णिक यांनी कळवलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकरणावरून जनमानसात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठा, धनगर आणि ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं महाराष्ट्रात राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं चालू असल्यानं त्याचबरोबर शुक्रवारी बारा तारखेला नाशिकमध्ये युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी देशभरातील हजारो मान्यवर नाशिकमध्ये येणार आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होणार असून यावेळी मुख्यमंत्र्यांसह केंद्रीय मंत्री आणि राज्यातील मंत्र्यांसह महत्त्वाचे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शहरात अतिमहत्त्वाच्या व्यक्ती दौऱ्यावर येत असल्यानं त्यानुसार नाशिक शहर कार्यक्षेत्रात दहा जानेवारी ते चोवीस जानेवारी या पंधरा दिवसासाठी मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. कोणत्याही व्यक्तीच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे किंवा प्रतिमेचे प्रदर्शन अथवा दहन करणे, मोठ्यानं अवाच्य घोषणा देणे, वाद्य वाजवणे यावर बंदी असून सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोहोचेल किंवा राज्याची सुरक्षता धोक्यात येईल किंवा राज्य उलथवून देण्यास प्रवृत्त करेल अशी आवेशपूर्ण भाषणे करण्यावर मनाई हुकुमान्वये बंदी घालण्यात आलेली आहे. सार्वजनिक ठिकाणी एकत्र जमून महाआरती करणे, वाहनांवर झेंडे लावून शहरात फिरणे, पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोकांचा जमाव करण्यास, पोलीस आयुक्तालयांच्या पूर्वपरवानगीशिवाय सभा घेण्यास किंवा मिरवणुकीस पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. चोवीस जानेवारीपर्यंत पंधरा दिवसासाठी हा मनाई आदेश लागू असणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.